कंदार नगरीतील विविध विकास कामांचे उद्घाटन व लोकार्पण सोहळा संपन्न नांदेड जिल्ह्यातील कंदार येथे दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी सदतीस पॉईंट कोटी रुपयांचा सात ठिकाणी लोकार्पण सोहळा करण्यात आला विकास कामाचे लोकार्पण सोहळा उद्घाटन कंदारचे लोकप्रिय आमदार श्यामसुंदर शिंदे व प्रमुख पाहुणे तथा सामाजिक कार्यकर्त्या आशाताई श्यामसुंदर शिंदे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती विक्रांत श्यामसुंदर शिंदे यांच्या हस्ते ढोल ताशाच्या व फटाके लावून मोठ्या उत्साहामध्ये कंदार येथे संपन्न झाले या लोकार्पण सोहळ्याच्या ठिकाणी भरपूर वरिष्ठ नागरिक व नवतरुण महिला मंडळ व या ठिकाणी जास्तीत जास्त प्रमाणात उपस्थित होते या ठिकाणी त्यांनी आम्ही खोटं बोलून काम करत नाही बोलतो ते काम आम्ही करून दाखवतो दुसऱ्यासारखं खोटं बोलत नाही असेही या ठिकाणी त्यांनी बोलून दाखवलं महाविकास आघाडी पक्षाकडून राष्ट्रवादी शरद पवार यांच्याकडून इच्छुक आहोत असेही या ठिकाणी आशाताई शिंदेनी सांगितले आज, आज, आज किती उद्घाटन सदतीस कोटीचे झाले सात ठिकाणचे का आपण आपली इच्छा नाही काहीच नाही सदतीस कोटी तीन लक्ष कामाचे उद्घाटन झालेले आहेत रस्त्याचे विविध रस्त्याचे त्याच्यात कोट बाजार आलं हा मुख्य रस्ता आणि मार्केट कमिटी मुक्ताईनगर रमाई नगर म्हणजे सात ठिकाणचे आज उद्घाटन झाले सदतीस कोटी आणि तीन लक्षचे बाकी बरेच कामं राहिलेली आहेत म्हणजे उद्घाटन राहिलेली आहेत तुम्हाला माहिती आहे की उद्घाटन आपल्या हॉस्पिटलचं उद्घाटन राहिलेलं आहे शंभर खाटांच्या परत पीडब्ल्यू डीचे क्वार्टर्स त्याचं पण उद्घाटन राहिले गोडाऊन्सचं उद्घाटन राहिले आणि बरेच मधले मधले छोटे छोटे रस्ते त्यांचं तर शक्य आता मला नाही वाटत की आता आचारसंहिता लागेपर्यंत उद्घाटनं होतील कारण कामं भरपूर झालेली आहेत एवढी उद्घाटना चालली झाली जे निवडणूक आहेत विरोधक जे आहेत काय सांगा काय उत्तर खरं तर विरोधक असलेच पाहिजेत आणि प्रत्येक जणाला प्रत्येक पक्षातून उभं राहावं असं वाटतं प्रत्येकाला आमदार व्हावं असं वाटतं त्याप्रमाणे ते प्रयत्न करत असतात पण आम्हाला माहिती आहे की पुढचा आमदार हंड्रेड पर्सेंट श्यामसंदेव शिंदे साहेब म्हणजे शिंदे कुटुंबातलाच आमदार असेल कोणत्या पैशाकडून असतील ते, ते महाविकास आघाडी गोवा आणि कंदरमध्ये जोरदार अशी चर्चा आहे की यंदा शिंदे कुटुंब तुतारी घेऊन उभं टाकणार आहे हो शक्यता आहे नाकारता येत नाही पण आमचे शेका पक्षाचे जयंत पाटील साहेब आणि महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते शरद पवार साहेब उद्धव ठाकरे साहेब सगळे मिळून विचार करतील आणि ज्या पक्षाचं म्हणजे तुतारीचं देतील नाहीतर मग आमच्या कामगार पक्षाचं देतील त्या पक्षातून आहात बहीण भावाचं राजकारण म्हणून सध्या तुम्ही महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहात भविष्यामध्ये काही वाद राहणार आहे का नाही वाद राहणार आहे की नाही मुद्दा वाद करावा म्हणून वाद करत नाही पण राजकारणामध्ये वाद झाला तर तो करावाच लागतो आणि दोघांचे वेगवेगळे पक्ष असल्यामुळं त्या पद्धतीनेच आपापल्या पक्षाच्या धर्तीवरच आपल्याला निवडणूक लढवावी आव्हान कुणाचं आहे आव्हान कुणाचंच वाटत नाही काल मातोश्री येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची बैठक मशाल जर आपल्याला चिन्ह मिळालं तर त्या मशाल चिन्हावरती आपण लढणार बघू त्याच्यावर विचार करू पण आता ते पक्ष ठरवतील काय करायचं आपल्यापर्यंत तिकीट येणार एवढं नक्की